सरकारी कार्यालयात माहिती मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा, अर्ज केल्यावर किती दिवसात माहिती मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणती माहिती तुम्हाला नकारली जाऊ शकते. आज या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील, ज्यामुळे RTI act वापरणं तुमच्यासाठी खूप सोपं होईल. नमस्कार, मी तुषार आणि नागरिक नीती या आपल्या चॅनलवर माहिती अधिकार अधिनियम 2005, the right to information act 2005 या आपल्या विशेष मालिकेच्या तिसऱ्या भागामध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही नागरिक नीती चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज सर्वात आधी पाहता येतील. मागील दोन भागांमध्ये आपण या कायद्याची तोंड ओळख, कलम 1 आणि 2 मधील मूलभूत व्याख्या, तसेच कलम 3, 4 आणि 5 मधील माहितीचा अधिकार आणि सार्वजनिक प्राधिकरणांच्या जबाबदाऱ्या सविस्तरपणे समजून घेतल्या. आता वेळ आली आहे प्रत्यक्ष माहिती कशी मागायची आणि त्या संबंधित नियम काय आहेत हे जाणून घेण्याची. आज आपण कलम 6, 7, 8, 9 या चार महत्त्वाच्या कलमांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग आपल्या हक्काच्या या कायद्याच्या पुढील प्रवासाला सुरुवात करूया. माहिती अधिकार अधिनियमातील कलम 6 हे तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा हे स्पष्ट करतं. हा अर्ज करण्याचा मार्ग सोपा जरी असला तरी त्यात महत्त्वाचे नियम आहेत जे आपल्याला माहीत असणे फार आवश्यक आहे. कलम 6(1) या अधिनियमाखाली माहिती मिळवू इच्छिणारी व्यक्ती इंग्रजी किंवा हिंदीमध्ये किंवा क्षेत्राच्या अधिकृत भाषेत, उदाहरणार्थ महाराष्ट्रात मराठीत, लेखी स्वरूपात किंवा इलेक्ट्रॉनिक साधनांद्वारे विनंती अर्ज करून माहिती मागू शकतात. हा अर्ज जनमाहिती अधिकारी किंवा राज्य जनमाहिती अधिकारी PIO यांना त्यांच्या संबंधित सार्वजनिक प्राधिकरणाकडे दिला जातो. जर अर्ज सहाय्यक जनमाहिती अधिकाऱ्याकडे दिला तरी तो वैध मानला जातो. अर्जात कोणत्या माहितीची आवश्यकता आहे हे स्पष्टपणे नमूद करणे आवश्यक आहे. अर्जात माहिती मागण्याचे कारण देणे बंधनकारक नाही, म्हणजेच तुम्हाला माहिती का हवी आहे हे सांगण्याची अजिबात गरज नाही. तसेच तुमच्याशी संपर्क साधण्यासाठी तुमच्या वैयक्तिक तपशिलांखेरीज इतर कोणताही वैयक्तिक तपशील देण्याची आवश्यकता नाही. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्हाला कोणतीही सरकारी माहिती हवी असल्यास तुम्ही एक साधा अर्ज लिहू शकता किंवा ईमेल करू शकता. तो अर्ज संबंधित सरकारी कार्यालयाच्या माहिती अधिकाऱ्याला म्हणजेच PIOला उद्देशून असावा. अर्जात तुम्हाला कोणती माहिती हवी आहे, उदाहरणार्थ अमुक अमुक रस्त्याच्या कामाचा तपशील, अमुक अमुक योजनेचे लाभार्थी, हे स्पष्टपणे लिहा. तुम्हाला ती माहिती कशासाठी हवी आहे हे सांगण्याची गरज नाही. हा आहे तुमचा खरा अधिकार.
माहिती मिळवण्यासाठी केलेला अर्ज ज्या सार्वजनिक प्राधिकरणाशी संबंधित आहे त्याला तो अर्ज द्यावा. जर तो अर्ज दुसऱ्या सार्वजनिक प्राधिकरणाशी संबंधित असेल तर जनमाहिती अधिकाऱ्याने तो अर्ज 5 दिवसांच्या आत योग्य सार्वजनिक प्राधिकरणाकडे हस्तांतरित करणे बंधनकारक आहे आणि अर्जदाराला त्याची माहिती देणे आवश्यक आहे. आता सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्ही चुकून चुकीच्या कार्यालयात अर्ज दिला तरी काळजी करू नका. तुम्ही ज्या PIOकडे अर्ज दिला तो अधिकारी अर्ज योग्य कार्यालयाकडे 5 दिवसांच्या आत पाठवेल आणि तुम्हाला त्याची माहिती देईल. त्यामुळे तुमचा अर्ज वाया जाणार नाही. ही एक उत्तम सुविधा आहे असं मला वाटतं. उदाहरणार्थ, तुम्ही रेल्वे मंत्रालयाशी संबंधित माहितीसाठी चुकून संरक्षण मंत्रालयात अर्ज दिला. संरक्षण मंत्रालयाचा PIO तुमचा अर्ज 5 दिवसाच्या आत रेल्वे मंत्रालयाच्या PIOकडे पाठवेल आणि तुम्हाला कळवेल की तुमचा अर्ज पुढे पाठवला गेला आहे. जर अर्जदाराने नमूद केलेली माहिती एकापेक्षा जास्त सार्वजनिक प्राधिकरणाशी संबंधित असेल तर जनमाहिती अधिकारी अर्जाचा तो भाग योग्य प्राधिकरणाकडे हस्तांतरित करेल आणि अर्जाची त्याची माहिती तुम्हाला देईल. सोप्या भाषेत सांगायचं तर जर तुमच्या एका अर्जात वेगवेगळ्या सरकारी कार्यालयांशी संबंधित माहिती मागितली असेल तर PIO तो अर्ज वेगवेगळ्या विभागांकडे विभागून संबंधित कार्यालयांकडे पाठवेल. तुमचा वेळही वाचेल आणि तुम्हाला योग्य ती माहिती देखील मिळेल. उदाहरणार्थ, तुम्ही एकाच अर्जात तुमच्या विभागातील रस्ते दुरुस्ती आणि सार्वजनिक पाण्याच्या पुरवठ्याशी संबंधित माहिती मागितली. महानगरपालिकेचा PIO रस्त्यांच्या माहितीवर कार्यवाही करेल आणि पाण्याच्या माहितीचा भाग जलसंपदा विभागाकडे पाठवला जाईल. एकदा तुम्ही माहितीसाठी अर्ज केल्यानंतर तुम्हाला ती माहिती किती दिवसात मिळायला हवी हे कलम 7 मध्ये स्पष्ट केलं आहे. हे कलम माहिती मिळवण्याच्या कालमर्यादेबद्दल बोलतं. जर अर्ज सहाय्यक जनमाहिती अधिकाऱ्याकडे केला असेल तर माहिती मिळवण्याची कालमर्यादा 35 दिवस असेल. 5 दिवस अर्ज पुढे पाठवण्यासाठी आणि 30 दिवस कारवाईसाठी. सोप्या भाषेत सामान्यतः अर्ज केल्यापासून 30 दिवसांच्या आत तुम्हाला माहिती मिळायला पाहिजे. जर तुमच्या अर्जात अशा व्यक्ती किंवा संस्थेबद्दल माहिती असेल जी तुमच्या अर्जात थेट संबंधित नाही, तर त्यांच्याशी सल्लामसलत करण्यासाठी 10 अतिरिक्त दिवस मिळू शकतात, म्हणजे एकूण 40 दिवस. जर तुम्ही अर्ज थेट PIOकडे न देता सहाय्यक PIOकडे दिला तर 5 अतिरिक्त दिवस लागतील. लक्षात ठेवा, ही कालमर्यादा अत्यंत स्ट्रिक्ट आहे. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या सरकारी प्रकल्पाशी संबंधित माहिती मागितली. जर प्रकल्पाशी संबंधित काही माहिती एखाद्या खाजगी कंपनीची असेल तर त्या कंपनीचे मत घेण्यासाठी PIOला 10 दिवसांचा अतिरिक्त वेळ मिळतो.
कलम 7(2) नुसार जर जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती देण्यास नकार दिला तर त्याला अर्जदाराला लेखी स्वरूपात नकार कळवावा लागेल आणि त्यासाठीची कारणे, अर्जदार किती दिवसात अपील करू शकतो आणि अपील करण्यासाठी कोणत्या प्राधिकरणाकडे जायचे याचा तपशील त्याला द्यावा लागेल. आता सोप्या भाषेत सांगायचं तर जर तुम्हाला माहिती नाकारली गेली तर केवळ तोंडी नकार देऊन चालणार नाही. PIOला तुम्हाला लेखी स्वरूपात कळवावं लागेल की ही माहिती त्याने का नाकारली. उदाहरणार्थ कलम 8 किंवा 9 अंतर्गत, तसेच तुम्ही किती दिवसात आणि कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अपील करू शकता हेही त्याला सांगावे लागेल. हे खूप महत्त्वाचं आहे. कलम 7(3) नुसार माहिती देण्यासंबंधीच्या कोणत्याही निर्णयामध्ये माहिती देण्यासाठी आकारले जाणारे शुल्क आणि शुल्क जमा करण्याच्या पद्धतीचा तपशील नमूद केलेला असेल. आता सोप्या भाषेत जर तुम्हाला माहिती मिळणार असेल आणि त्यासाठी शुल्क लागणार असेल तर PIO तुम्हाला कळवेल की किती पैसे लागतील आणि ते कसे भरायचे. जर सार्वजनिक प्राधिकरणाने माहिती देण्यासाठी अधिक शुल्क आकारले तर अर्जदार ते शुल्क भरेपर्यंत माहिती देण्याची कालमर्यादा सुरूच होणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर जर माहिती देण्यासाठी जास्त शुल्क लागत असेल आणि तुम्हाला ते भरण्यासाठी वेळ लागत असेल तर तुम्ही पैसे भरेपर्यंत 30 दिवसांची कालमर्यादा मोजली जाणार नाही. या संदर्भातले वेगळे नियम आपण एका वेगळ्या विशिष्ट भागामध्ये बघणार आहोत, ज्याच्यामध्ये प्रत्येक शुल्क कसा आकारला जातो ह्याची माहिती असेल. कलम 7(5) नुसार जर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बिलो पॉवर्टी लाईन खाली असेल तर त्याला कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. सोप्या भाषेत जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील नागरिक असाल आणि तुमच्याकडील त्यासंबंधीचे वैध प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. ही एक उत्तम तरतूद आहे ज्यामुळे गरीब नागरिक देखील माहितीच्या अधिकारापासून वंचित राहणार नाही याची काळजी याच्यामध्ये घेतलेली आहे. आता कलम 7(6) नुसार जर जनमाहिती अधिकाऱ्याने निश्चित केलेल्या कालमर्यादेत 30 किंवा 35 दिवसात माहिती दिली नाही तर त्याने माहिती देण्यास नकार दिला असे मानले जाईल. आता सोप्या भाषेत सांगायचं तर जर तुम्हाला निर्धारित वेळेत माहिती मिळाली नाही तर तुम्हाला माहिती नाकारली आहे असे समजा. अशा वेळी तुम्ही अपील करू शकता, हा तुमचा अधिकार आहे. जिथे माहितीसाठी विनंती केलेली आहे तिथे माहितीच्या कोणत्याही भागामध्ये प्रवेश नाकारण्याचा निर्णय घेण्यापूर्वी जनमाहिती अधिकारी कलम 8 आणि कलम 9 मध्ये नमूद केलेल्या तरतुदी विचारात घेईल. आता सोप्या भाषेत सांगायचं तर माहिती नाकारण्यापूर्वी PIOला हे सुनिश्चित करावं लागेल की ती माहिती खरंच कलम 8 किंवा कलम 9च्या कॉपीराईट अंतर्गत येते का.
त्याला कायद्यानुसार काम करावेच लागेल. कलम 7(8 नुसार जर जनमाहिती अधिकाऱ्याने कलम 6च्या उपकलम 1 खाली माहिती मिळवण्यासाठी केलेल्या विनंतीला नकारल्यास नकारल्याचे कारण तुम्ही आयुक्ताकडे अपील दाखल करण्याची कालमर्यादा आणि इतर तपशील कळवावा. सोप्या भाषेत, माहिती नाकारल्यास PIOला नाकारण्याचे कारण, अपील करण्याची अंतिम तारीख आणि कोणत्या माहिती आयुक्ताकडे, केंद्रीय किंवा राज्य माहिती आयुक्त कोणाकडे अपील करायचे याची माहिती द्यावी. हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. आता आपण RTI कायद्यातील सर्वात महत्त्वाचे आणि अनेकदा वादग्रस्त ठरणाऱ्या कलम 8 कडे वळूया. हे कलम अशी माहिती सांगते की जी सार्वजनिक प्राधिकरणांना उघड करणे बंधनकारक नाही. याचा अर्थ तुम्ही कोणतीही माहिती मागू शकता, पण काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये ती माहिती तुम्हाला नाकारली जाऊ शकते. परंतु माहिती नाकारण्यासाठी मजबूत कारण असावेच लागेल. कलम 8(1) क भारताच्या सार्वभौमत्वाला किंवा एकात्मतेला, राज्याच्या सुरक्षिततेला, धोरणात्मक, वैज्ञानिक किंवा आर्थिक हितसंबंधांना, परराष्ट्रीय संबंधांना बाधा आणणारी किंवा गुन्हे घडवण्यासाठी चिथावणी देणारी माहिती. आता उदाहरणार्थ, देशाच्या लष्करी हालचालींचा तपशील किंवा अण्वस्त्र कार्यक्रमांची गुप्त माहिती. ही माहिती सार्वजनिक केल्यास देशाच्या सुरक्षिततेला खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ती माहिती तुम्हाला पुरवली जाणार नाही. कलम 8(1) ख नुसार कोणत्याही न्यायाधिकरणाने किंवा न्यायालयाने जाहीर करण्यास मनाई केलेली किंवा ती उघड करण्यास न्यायालयाचा अवमान होईल अशी माहिती. उदाहरणार्थ, एखाद्या चालू असलेल्या खटल्यातील गोपनीय कागदपत्रे जी न्यायालयाच्या आदेशाने सार्वजनिक करण्यास मनाई आहे. कलम 8(1) ग ज्यामुळे संसदेच्या किंवा राज्य विधानमंडळाच्या विशेष अधिकाराचे उल्लंघन होईल अशी माहिती. उदाहरणार्थ, संसदेतील गोपनीय चर्चेचे असे तपशील जे उघड केल्यास विशेष अधिकाराचा भंग होईल. कलम 8(1) घ व्यावसायिक विश्वासार्हता, व्यापार रहस्ये किंवा बौद्धिक मालमत्ता यांच्याशी संबंधित कोणतीही माहिती ज्यामुळे तिसऱ्या पक्षकाराच्या स्पर्धेतील स्थितीला नुकसान पोहोचेल, जोपर्यंत अशा माहितीच्या प्रकटीकरणामुळे मोठ्या सार्वजनिक हिताची पूर्तता होत नाही. आता उदाहरणार्थ, एखाद्या कंपनीच्या उत्पादन निर्मितीचे गोपनीय सूत्र किंवा त्यांच्या भविष्यातील व्यावसायिक योजना ज्यामुळे प्रतिस्पर्धकांना फायदा होऊ शकतो. मात्र जर यात मोठा भ्रष्टाचार उघड होत असेल तर सार्वजनिक हितासाठी ही माहिती दिली जाऊ शकते. कलम 8(1) नुसार विश्वासार्ह संबंधामध्ये एखाद्या व्यक्तीला उपलब्ध असलेली माहिती जोपर्यंत अशा माहितीच्या प्रकटीकरणामुळे मोठ्या सार्वजनिक हिताची पूर्तता होत नाही. उदाहरणार्थ, डॉक्टर, रुग्ण किंवा वकील अशील यांच्यातील गोपनीय संवाद. मात्र जर यात समाजाचे मोठे हित साधले जात असेल तर ती माहिती दिली जाऊ शकते. कलम 8(1) च परदेशी सरकारकडून विश्वासाने मिळालेली माहिती. उदाहरणार्थ, परदेशी दूतावासाने भारतीय सरकारला गोपनीय स्वरूपात दिलेली माहिती. ही माहिती उघड करणे बंधनकारक नाही. आता कलम 8(1) छ नुसार ज्यामुळे कोणत्याही व्यक्तीचे जीवन किंवा शारीरिक सुरक्षितता धोक्यात येईल किंवा ज्यामुळे कायद्याची अंमलबजावणी किंवा सुरक्षिततेच्या हेतूंसाठी माहिती देणाऱ्या स्रोताची ओळख उघड होईल किंवा गोपनीय माहिती देणाऱ्या किंवा सहाय्य करणाऱ्यांना धोका निर्माण होईल अशी माहिती. आता उदाहरणार्थ, पोलीस दलातील गुप्तहेरांची ओळख किंवा दहशतवादी हल्ल्यांची गुप्त माहिती, ही माहिती तुम्हाला दिली जाणार नाही. कलम 8(1) ज गुन्हेगारीचा तपास, अटक किंवा खटला चालवण्याची प्रक्रिया बाधित करणारी माहिती. उदाहरणार्थ, एखाद्या चालू असलेल्या गुन्हेगारीचा तपासाची माहिती ज्यामुळे आरोपीला पळून जाण्यास मदत होईल किंवा पुरावे नष्ट केले जातील, तर ती माहिती तुम्हाला मिळणार नाही. कलम 8(1) झ नुसार मंत्रिमंडळाची कागदपत्रे, ज्यात मंत्रिमंडळाची चर्चा, नोंदी आणि मंत्र्यांचे किंवा सचिवांचे इतर कागदपत्र यांचा समावेश असेल. मात्र मंत्रिमंडळाचे निर्णय एकदा घेतले आणि अंमलात आणले की त्याची कारणे आणि ज्या आधारावर निर्णय घेतला ती माहिती सार्वजनिक केली जाऊ शकते. कलम 8(1) नुसार जी माहिती एखाद्या व्यक्तीच्या गोपनीयतेमध्ये अनावश्यक हस्तक्षेप करेल, जोपर्यंत सार्वजनिक प्राधिकरणाच्या कार्यक्षेत्राशी संबंधित मोठ्या सार्वजनिक हिताचा प्रश्न निर्माण होत नाही. आता उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीचे वैद्यकीय अहवाल किंवा बँक खात्याचा तपशील. मात्र जर यात मोठा भ्रष्टाचार किंवा गैरव्यवहार उघड होत असेल तर ती माहिती सार्वजनिक हितासाठी दिली जाऊ शकते. आता पुढे कलम 8(2) नुसार या अधिनियमातील कोणत्याही तरतुदीमुळे जनमाहिती अधिकारी कलम 8च्या उपकलम 1 मध्ये नमूद केलेली कोणतीही माहिती ज्यात सार्वजनिक हित संरक्षित आहे ती नाकारणार नाही, जर अशा माहितीच्या प्रकटीकरणामध्ये सार्वजनिक हिताचे नुकसान जास्त असेल. आता सोप्या भाषेत याचा अर्थ असा आहे, जरी एखादी माहिती कलम 8(1) मधील कोणत्याही अपवादात्मक कारणाखाली येत असली तरी ती माहिती उघड केल्याने समाजाचे मोठे हित साधले जात असेल आणि माहिती न दिल्यामुळे जास्त नुकसान होत असेल तर ती माहिती सार्वजनिक करायला काहीही हरकत नाही. याला पब्लिक इंटरेस्ट टेस्ट असं देखील म्हटलं जातं.
कलम 8(3). कलम 8च्या उपकलम 1 मध्ये नमूद केलेले अपवाद असूनही या अधिनियमाच्या अंमलात येण्याच्या दिनांकाच्या म्हणजेच 12 ऑक्टोबर 2005 पूर्वीच्या 20 वर्षापूर्वीची कोणतीही माहिती उपलब्ध करून दिली जाईल, जोपर्यंत ती कलम 8च्या उपकलम 1च्या खंड क, न आणि छच्या तरतुदींच्या अधीन आहे. सोप्या भाषेत याचा अर्थ 12 ऑक्टोबर 2005 पूर्वीच्या 20 वर्षांहून जुन्या माहितीवर कलम 8 मधील अनेक निर्बंध लागू होत नाहीत आणि ती माहिती सहसा दिली जाते. मात्र देशाचे सार्वभौमत्व, वैयक्तिक जीवन आणि गुप्तहेरांची माहिती यासारख्या अत्यंत संवेदनशील गोष्टींचा हा विषय लागू नाही. उदाहरणार्थ, समजा तुम्ही 25 वर्षापूर्वीच्या एखाद्या सरकारी जमिनीच्या व्यवहाराची माहिती मागितली. ती माहिती सामान्यतः दिली जाईल, कारण ती 20 वर्षापेक्षा जुनी आहे आणि कलम 8च्या अपवादात येत नाही. मात्र जर ती माहिती देशाच्या सुरक्षिततेशी संबंधित असेल तर ती माहिती तुम्हाला अजिबात मिळणार नाही, याची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे. कलम 9 नुसार माहितीसाठी केलेली विनंती नाकारली जाऊ शकते, जर अशा विनंतीमध्ये समाविष्ट असलेल्या माहितीच्या प्रवेशामुळे भारताबाहेरील कोणत्याही व्यक्तीच्या कॉपीराईटचे उल्लंघन होत असेल. आता सोप्या भाषेत सांगायचं तर, जर तुम्ही अशी कोणतीही माहिती मागितली जी कोणाच्या कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन करत असेल तर ती माहिती तुम्हाला नाकारली जाऊ शकते. हा कलम विशेषतः बौद्धिक संपदा अधिकारांचे संरक्षण करतो. आता थोडक्यात सांगायचं तर, जिथे कॉपीराईट इश्यू येतील अशी कोणतीही माहिती तुम्हाला दिली जाणार नाही. तर आज आपण माहिती अधिकार अधिनियमातील कलम 6, 7, 8 आणि 9 समजून घेतली. कलम 6 तुम्हाला माहितीसाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा आणि अर्ज हस्तांतरित झाल्यास काय होते हे शिकवतं. कलम 7 अर्ज केल्यावर माहिती किती दिवसात मिळेल, शुल्क किती असेल आणि वेळेत माहिती न मिळाल्यास काय करावे हे स्पष्ट करतं. आता कलम 8 तुम्हाला कोणती माहिती अपवादात्मक परिस्थितीत नाकारली जाऊ शकते याबद्दल सांगतं, पण इथेही सार्वजनिक हिताची चाचणी महत्त्वाची आहे. आणि कलम 9 कॉपीराईट उल्लंघनामुळे माहिती नाकारण्यासंबंधीची तरतूद करतं. या कलमांचा वापर करून तुम्ही अधिक प्रभावीपणे माहितीचा अधिकार वापरू शकता आणि सरकारी कामकाजात अधिक पारदर्शकता कशी आणू शकता याचे आपण एक उत्तम उदाहरण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलं. पुढील भागात आपण माहिती अधिकार अधिनियमातील कलम 10, 11 आणि 12 या महत्त्वाच्या तरतुदींवर चर्चा करणार आहोत, ज्यात माहितीचा काही भागांना प्रवेश नाकारणारे, तिसऱ्या पक्षाची माहिती आणि केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना यांचा समावेश असेल. हे भागसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
तुम्हाला हा एपिसोड किंवा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. जर तुम्ही आम्हाला यूट्यूबवर नागरिक नीती चॅनलवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करायला आणि तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूच्या घंटीचे चिन्ह म्हणजे बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून आमचा पुढील व्हिडिओ आला की तुम्हाला लगेचच कळेल. आणि जर तुम्ही हा पॉडकास्ट स्पॉटीफाय किंवा इतर कोणत्याही ऑडिओ प्लॅटफॉर्मवर नागरिक नीती पॉडकास्टला ऐकत असाल तर तुम्हाला हा एपिसोड ऐकून काय वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. हा पॉडकास्ट आवडल्यास तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या पॉडकास्टला फॉलो करायला अजिबात विसरू नका. तुमचे मौल्यवान रिव्ह्यूज आणि रेटिंग्स आम्हाला खूप मदत करतात. तोपर्यंत माहिती मिळवत राहा आणि सजग नागरिक बना. धन्यवाद.